राहुरी नगरपरिषद हत्येतील नगर मनमाड राज्य महामार्गालगत असलेल्या एकलव्य वसाहतीतील नागरिकांना कोणत्याही प्रकारच्या नागरी सोयीसुविधा नसल्याने नागरिकांनी नगरपरिषद प्रशासनाबाबत संताप व्यक्त करून दिनांक सोळा जून रोजी नगरपरिषद प्रशासनाला निवेदन देण्यात आले राहुरी शहरातील नगर मनमाड रोडलगत असलेल्या एकलवय वसाहतीमध्ये त्वरित सर्व सुविधायुक्त सार्वजनिक शौचालयाची उभारणी करण्यात यावी तसेच राहुरी नगर परिषद परिसरातील आदिवासी वस्ती मातंग वस्ती राजवाडा परिसर या ठिकाणच्या सर्व नाल्यांची अवस्था देखील दयनीय झालेली आहे सध्या पावसाचे दिवस असून एकूण सर्वच नगरपालिका हद्दीमध्ये साफसफाईचे बारा वाजले असून संपूर्ण परिसरात अस्वच्छतेमुळे दुर्गंध पसरून डास मोठ्या प्रमाणात झाल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे तरी सर्व परिसराची त्वरित साफसफाई करून नाल्यांवर व मोकळ्या प्लॉटवर त्वरित औषधांची फवारणी करण्यात यावी नगर परिषद हद्दीतील एकलवी वसाहत येथे येथे आठ दिवसाच्या आत सर्व संयुक्त सार्वजनिक शौचालयाचे बांधकाम चालू न केल्यास वंचित बहुजन आघाडी व एकलवी आघाडीच्या वतीने दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी राहुरी नगरपरिषद कार्यालयासमोर सकाळी साडे अकरा वाजता शौचालय मोर्चा काढण्यात येईल असे निवेदनात म्हटले आहे दिलेल्या निवेदनावर वंचित बहुजन आघाडीचे प्रदेशाध्यक्ष अनिल जाधव जिल्हाध्यक्ष सायनाथ बर्डे तालुकाध्यक्ष संतोष चोळके भाऊराव मकासरे अमजद पठाण राजमहम्मद शेख प्रमोद बर्डे भाऊराव बर्डे विलास बर्डे सतीश माळी गोपाल फुलमाळी जितू बर्डे अक्षय बर्डे आदींच्या सहा आहेत आज वंचित बहुजन आघाडी व आघाडी याच्या माध्यमातून रावरी नगर परिषदेला आम्ही निवेदन दिलं विषय हा आहे की सत्तावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी आम्ही कनडास मोर्चा या आंदोलनाचं नियोजन केलेलं आहे त्यासाठी विषय असा आहे की एकलं व्यवसा जी आहे नगर मनमान हा या ठिकाणी आदिवासींची फार मोठी वस्ती आहे या बाबराव दादांनी मला वाटतं ला लाल भयांनी की आम्हाला त्यावेळेस युवासा तयार करून दिलेली होती त्यानंतर त्या ती वसात इतकी जुनी झालेली पण ती अक्षरशः पडत आहे परंतु तिचे जे वारसदार आज त्या ठिकाणी राहत आहेत त्या ती, ती जागा त्यांच्या नावावर केलेली नाही नगरपालिका त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या सुखसुविधा देताना दिसत नाही त्या ठिकाणी ह्या संपूर्ण नगरपालिकेमध्ये चैऱ्यामध्ये अजून गेली वीस पंचवीस वाटतं ती चाळीस वर्षे झालेली आहेत अजून एकसुद्धा घरकुल आदिवासी समाजाला नगरपालिकेच्या माध्यमातून भेटलेलं नाही आहे हे मी पंधरा पाच सहा दिवसापूर्वी तिथे गेलो होतो तर तिथे आमच्या महिला म्हणत होत्या की अनिल भाऊ आमची या ठिकाणी शौचालयाला जाण्याची फार मोठी अडचण होत राहिली या ठिकाणी डायरेक्ट आम्ही मुळा नदीला जातो किंवा शेजारी जर आसपास शेतकऱ्यांकडे कर, जर गेलो तर त्या ठिकाणी आमचे भांडणं होत्या शेतकऱ्यांसंग तुम्ही बघितला सन पाच सहा दिवसापूर्वी संगमनेरमध्ये सुद्धा संडासला आमची आदिवासी महिला वा शेतकऱ्याच्या वावरात गेतील तर त्यांनी डायरेक्ट तिचा खून करून टाकला उद्या त्याचा मोर्चा आहे अशीच परिस्थिती या रावरी नगर परिषदेमध्ये होऊ नये म्हणून या ठिकाणी आम्ही सत्तावीस तारखेला अल्टिमेटम दिलं नगरपालिकेला की या ठिकाणी तुम्ही जर केलं नाही या ठिकाणी त्या ठिकाणी शौचालय जर सार्वजनिक शौचालय जर बांधकाम जर सत्तावीसपर्यंत चालू जर झालं नाही तर सत्तावीसला आम्ही संडास मोर्चा या नगरपालिकेवर काढणार आहोत आणि या ठिकाणी आम्ही साडेआशा बांध संडास करायला सांगितलं आमच्या आदिवासी लोकांना तेव्हा यांचे डोळे उघड आणि म्हणून या ठिकाणी प्रशासनाने जागवून लवकरात लवकर आमच्या आदिवासी वस्तीमध्ये संडास बांधची व्यवस्था करावी अशी या ठिकाणी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो आज रावरी शहरातील नागरी सुविधांचा जो फज्जा उडालेला आहे त्या भाज्याच्या निषेधार्थ मुख्य अधिकाऱ्यांना निवेदन देण्याकरता आम्ही इथं आलेलो आहोत आज वंचित बहुजन आघाडी असेल एकलवी आघाडी असेल याच्या माध्यमातून मुख्य अधिकाऱ्यांना आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो या शहरामधील जे आदिवासी पाडे आहेत ज्या आदिवासी वस्ती आहेत मातंग वस्ती असेल बौद्ध वस्ती असतील ज्या दलित वस्त्या असतील ह्या वस्त्यांमध्ये नागरी सुविधांचा आहे ते कुठवड आहे किंवा जाणून बुजून लक्ष दिलं जातं येथील जे राजकारणी चाळीस चाळीस वर्ष यांनी सत्ता भोगली काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल भाजप असेल शिवसेना असेल तर ह्या राजकीय पुढ्यांनाही मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो का ह्या लोकांची मत तुम्हाला चालतात परंतु यांना आज तुम्हाला त्यांना घरकुल देऊ शकत नाही त्यांना संडास बाथरूमची व्यवस्था करू शकत नाही त्या येवल्या आखड्यावर आजही आदिवासी पाड्यामध्ये पाणी प्यायला नाही तर याच्यापुढे या सर्व प्रशासनाला आणि ज्यांनी ज्यांनी सत्ता भोगली हो त्यांनी या समस्यांची दखल घेऊन लवकरात लवकर सत्तावीस तारखेच्या आत तोडगा काढावा कारण इथं चाळीस वर्ष एकाच पक्षाची सत्ता होती आजही तेच हेच नगरपालिका चालवतात त्यामुळं त्यांनी याची त्वरित दखल घेऊन आमच्या आदिवासी पाड्यातील बौद्ध मातंग वस्ती ज्या जे दलित वस्त्या असतील तिथे नागरिक सुविधांची सुविधा ही आणि या लोकांच्या समस्या सोडाव्या अन्यथा सत्तावीसला आम्ही इथे संडास मोर्चाचा आयोजन केलं आहे आज रावरी नगरपालिका शिवसाहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि राहुरी तालुका ये ये सारी या तालुक्याच्या ठिकाणी नगरपालिका असताना सुद्धा आदिवासी पाड्यांमध्ये सारी संघाची सुविधा सुद्धा या पालिकेच्या प्रशासनाने किंवा सत्ता भोगलेल्या आमदार असतील खासदार असतील कि इथलं जे बी अध्यक्ष असतील यांनी कोणती सुविधा आमच्या आदिवासी पाड्यांमध्ये केलेली नाही आज, आज तुम्ही संगमनेर तालुक्यात एक घटना बघत असता तिथं शौचालयाला एक आदिवासी महिला गेलेल्या असताना तिचा खून करण्यात आला मग ती पुनरावृत्ती या तालुक्यात होणार व्हायची वाट बघत आहेत का इथलं प्रशासन तर आम्ही येत्या सत्तावीस तारखेला इथल्या शिवसाहेबांना निवेदनाद्वारे एक इशारा दिलेला आहे जर तुम्ही येत्या सत्तावीस तारखेला जर आमच्या आदिवासी पाड्यांमध्ये संडास बाथरूमची सुविधा किंवा त्याचं काम चालू नाही केलं तर आम्ही आमच्या आदिवासी महिला असतील पुरुष असतील किंवा लहान मुलांना घेऊन येत्या सत्तावीस तारखेला संडास मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि त्या मुलांना घेऊन आम्ही टमरेला आणून इथं शौचालयात बसवणार आहेत याची प्रशासनाने दखल घ्यावी आणि त्वरित त्या शौचालयाचं कामास सुरुवात करावी अशी त्यांना मी विनंती करतो थांबतो एकल्या <tries> वर्षात मध्ये पंधरा ते सुरू होते पूर्णपणे फुटून गेलेले पूर्णपणे तिथं काहीच नाही राहिलेलं आहेवडे वर्ष बसून आम्ही नियोजन देतो देतो संडास बांधून इथले पोलीस कुठे मानावर घेत नाही नगरपालिकेतले शिवसाहेब बी नाही अध्यक्ष बी नाही प्रतिनिधी आर आर जाधव राऊरे